श्रीपाद राजम शरण प्रपद्येचाळीस परिव्राजकाचा वृत्तांत श्री भास्कर पंडित म्हणाले श्रीपाद श्रीवल्लभ हे महा सरस्वती महालक्ष्मी महाकाली राजराजेश्वरी स्वरूप आहे त्यांच्यातील देवी त्यांचं अनुष्ठान करणाऱ्यांना कळत मी भास्कर पंडितांना प्रश्न केला हे आर्य परा पश्चंती मध्यमा आणि वैखरी अशा चार वाणी असतात असं मी ऐकलं आहे त्याबद्दल कृपा करून विस्तारानं सांगा यावर भास्कर पंडित म्हणाले अंबिका प्रतिवाक्य व्यक्त होत असते ती प्रत्येक मनुष्याद्वारे प्रत्येक व्यक्तीद्वारे बोलत असते आपल्याला कानाद्वारा ऐकू येणारं वाक्य वेळी वाक्य मुखाच्या बाहेर अजिबात ऐकू येत केवळ ओठांच्या हालचालीवरून आपण अर्थबोध होतो तेव्हा तिला वाणी म्हणतात या मध्यमापेक्षा अजून सूक्ष्म असणारी वाणी तिला वैखरी म्हणतात कंठाच्या आतील वाणी गळ्यापर्यंत येते तिथून बाहेर येऊ शकत नाही अशी वाणी जी आतच म्हणजे परावाणी होय अंबिकेची त्रिपुरभैरवी स्वरूपा सुद्धा आराधना करतात गुणत्रय जगत्रय मूर्तीत्रय अवस्थात्रय या सर्वांची आदिशक्ती शक्ती त्रिपुरभैरवी आहे बाळानो आपण श्रद्धेनं आत्मसमर्पण करून संपूर्ण शरणागती पत्करली असता या लोकात किंवा अदृश्य लोकात कोणत्याही प्रकारचं शत्रुत्व आढळू आलं असता आपलं काहीच नुकसान होत नाही विरोध शक्ती केवळ भौतिक जगतातच परिमित नसतात तर प्राण मैं, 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 मैं त्या प्राणमय भौतिकमय मानसिकमय आध्यात्मिकमय सुद्धा असतात आपण जेवढी प्रगती करू इच्छितो तेवढी प्रगती साधल्यावर त्या लोकात आपण भौतिक प्रपंचात ज्या प्रकारे जीवन जगतो त्या लोकात सुद्धा तसंच जीवन जगू शकतो मनुष्याला प्रगती करायची असेल तर श्रद्धा हवी जीवनमूल्यांवर संपूर्ण विश्वास हवा म्हणजे आपण आपलं जीवन विश्वासाच्या आधारावरच जगत असतो आपल्या संकटकाळी परमेश्वराचं सहाय्य नक्की मिळेल आणि तोच त्या संकटातून तो मुक्तता करेल असा आपला दृढ विश्वास असावा हा विश्वासच आपणास एक प्रकारच्या सुरक्षिततेची जाणीव उत्पन्न करून आपला आत्मविश्वास वृद्धिंगत करतो शक्तीहीन ज्ञान निर्लेपतेकडे वाहत जातं ज्ञानहीन शक्ती आंधळी असून ती विनाशाला कारणीभूत होते यासाठी आपण ज्ञान संपादन करून प्रकृतीच्या बंधनातून मुक्त झालं पाहिजे शक्ती अनुग्रहानंतर परिपूर्णता साधली पाहिजे सांख्य मार्गात चैतन्याला पुरुष म्हटलं आहे कर्म करणाऱ्याला प्रकृती म्हटलंय खालच्या अवस्थेत या दोघात विरोध असतो चैतन्य असतं ते कर्म करत नाही आणि प्रकृतीला ज्ञान नसतं प्रकृती आणि पुरुष हे दोघं मिळूनच सृष्टीचं कार्य चालवतात या दोघांनाही अपंगत्व आहे चैतन्य पाहिलं तर ते लंगड आहे आणि प्रकृती आंधळी आहे सर्व लोकात आंधळेपण आणि लंगडेपण कसं व्यापून आहे हे समजावून सांगण्यासाठी श्रीपाद प्रभूंच्या कुटुंबात एक भाऊ एक भाऊ लंगडा जन्माला पोहोचल्यावर पुरुष आणि प्रकृती हे दोन्ही ईश्वर आणि ईश्वरी या नावानं ओळखले जातात तेव्हा त्या दोघांमध्ये विरोध नसतो श्रीपाद प्रभू योग्य वेळी योग्य काळी आपल्या बंधूंचा अपंगत्व दूर करतील या शंकाच नाही लोकांमधील अंधत्व आणि पंगुत्व घालविण्याच्या बृहदत्तर कार्याची सूचना स्वरूप म्हणून ते हे कार्य करतील अतीत अशा था स्थायी स्वरूपात असलेल्या पुरुष प्रकृतीला ब्रह्ममाया असं संबोधलं जात श्रीपाद प्रभूंनी वयाच्या सोळाव्या वर्षी वैराग्य धारण करून घराचा त्याग केला आणि धर्म प्रचारासाठी ते घराबाहेर पडले ते स्वतः ब्रह्म आणि तेच माया असल्याचं सामान्य जनात समजावून सांगण्याचा उद्देश त्यांच्या गृह त्यागामागे होता अपरिमित आणि अनंत गुण असलेल्या ब्रह्म परिमितता आणणारी माया श्रीपाद प्रभूंचा घेण्याचा उद्देश ते अपरिमित ब्रह्म स्वरूपाचे असल्याने माये समोर न झुकता परिमित व्यवहार केल्याचा सूचित करणं हा होता वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी ते मायेच्या बंधनात न पडता केवळ भक्तांचा उद्धार करायचा हा संकल्प करून घरातून बाहेर पडले संपूर्ण विश्वात श्रीपाद प्रभूंचा महिमा विस्तार पावल्यानंतर येणाऱ्या शताब्दी त्यांच्या संकल्पाप्रमाणे पीठिकापुरमच्या रहिवाशांचा सुद्धा ज्ञानोदय होणार आहे श्रीपाद प्रभूंची दिव्य चैतन्य शक्ती मानव चैतन्याचं अपंगत्व आणि प्रकृतीचं अंधत्व दोन्हीचं निवारण करेल श्रीपाद प्रभूंच्या लीला सामान्य मानवांना अनाकरणीय आहेत एकदा एक संन्यासी कुक्कुटेश्वराच्या मंदिरात आला तो दत्तात्रेयांचा भक्त होता तो दत्त दीक्षा सुद्धा देत असे दत्त दीक्षा घेतल्यानं आपलं नियोजित कार्य अडचणी न येता सिद्धीच जात असं त्यानं आपल्या वक्तव्यात सांगितलं साधकाकडून दक्षिणा स्वीकारत असे त्या दक्षिणेतील काही भाग तो त्याच्याकडून दीक्षित झालेल्या ब्राह्मणाला देत असे अनेक ब्राह्मण आणि इतर विचार विनिमय करून दत्त दीक्षा घेतली आणि गुरु दक्षिणा दिली परंतु मंदिरात आलेल्या काही लोकांत दत्त दीक्षा घ्यावी का नाही यावर वाद सुरू झाला ब्राह्मण परिषद क्षत्रिय परिषद वैश्य परिषद यांचं एक संयुक्त संमेलन झालं त्या संमेलनाचे अध्यक्ष बापनाचार्यलू होते ते म्हणाले श्री दत्तात्रय प्रभू सर्वांचेच आहे त्यामुळे सर्वजण दत्त दीक्षा घेऊ शकतात अष्टादश वर्णांच्या सर्व लोकांना संन्यासी महाराजांकडून दीक्षा घेता येते दीक्षा घेण्याची ही सुवर्ण संधी सगळ्यांना उपलब्ध आहे यावेळी ब्राह्मण परिषदेतील काही लोकांचं असं मत होत की ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य लोक आचार संपन्न असल्यानं ते दीक्षेस पात्र असतात परंतु शूद्र वर्णाचे लोक अनाचारी असल्यानं ते दीक्षा घेण्याचे अधिकारी नाही त्यांच्याकडून दक्षिणा घेऊन आपण आपल्या तपशक्तीने त्यांना शुद्ध करू शकतो यावर लो म्हणाले सर्व कुलामध्ये आचारवंत आणि अनाचारवंत दोन्ही लोक असतात कोण आचारवंत आणि कोण अनाचारवंत हे सांगणं कठीण असतं त्यामुळे सामूहिक कल्याण स्थैर्य क्षेम यावर दृष्टी ठेवून आपण दत्त होऊन किंवा इतर यज्ञ यागादी कार्यक्रम करून संघातील क्षेम व स्थैर्य साधू शकतो दक्षिणा घेऊन शूद्रांना दीक्षा न देणं म्हणजे त्यांच्यावर अन्याय केल्यासारखं मला वाटतं दक्षिणा घेऊन आपण आपल्या तपशक्तीनं शूद्र लोकांना शुद्ध करून घेतल्यावर ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य लोकांचा सुद्धा उद्धार करू शकतो याप्रमाणे कोणत्याही कुळातील लोकांना व्यक्तिगत स्वतंत्र दीक्षा देण्याची आवश्यकता नाही याशिवाय दक्षिणेची रक्कम खूप अधिक ठेवली आहे प्रत्येक कुलात गरीब लोक असतात ते एवढी रक्कम दक्षिणा म्हणून देऊ शकणार नाही आपल्याला एवढी मोठी रक्कम दिल्यावर त्यांना काही दिवस उपाशी राहावं लागले ही ऐच्छिक असली पाहिजे आणि श्रद्धायुक्त अंतकरणाने दिलेली दक्षिणा दक्षिणा म्हणून स्वीकारले पाहिजे तरच श्री दत्तप्रभू संतोष पावतील यावर तिथे जमलेले ब्राह्मण म्हणाले महाराज आपण आपल्या गावी आल्यावर त्यांचं स्वागत पूर्ण कुंभानं वेद मंत्राने केलं नाही महाराजांनी स्वतः जनहित भावनेनं आपल्या सर्वांना दत्त दीक्षा दिली परंतु आपल्या ब्राह्मण परिषदेनं मात्र त्याला काही दिलं नाही ही लाजिरवाणी गोष्ट आहे यावर बापनाचार्य लोक म्हणाले खर तर परमहंस परिव्राजकाचार्य यांचं स्वागत करण्याची विशिष्ट पद्धत आहे प्रथम त्यांच्या प्रधान शिष्याकडून काही दिवस अगोदर ब्राह्मण परिषदेत सूचना मिळाली पाहिजे त्यावर परिषद संपूर्णपणे विचार करून प्रधान शिष्यांशी बोलणी करून सर्व गोष्टी निश्चित करते त्यामुळे प्रधान शिष्याची सर्वांची ओळख होते त्यानंतर परिषद एक निर्णय घेऊन योग्य अशा परिव्राजक शिष्याची निवड करते यानंतर परमहंस परिव्राजक येण्याचं ठरवतात तेव्हा त्यांचं स्वागत वेद मंत्राने पूर्ण कुंभानं केलं जात त्यानंतर त्यांच्या बरोबर शास्त्र चर्चा होते यानंतर परिव्राजक महोदयांच्या सूचनेनुसार या दिन याग दीक्षा किंवा प्रवचनांचं आयोजन होत या प्रकारे पूर्व सूचना न देता परिव्राजकाचार्य कुक्कुटेश्वरास आले आल्याबरोबर त्यांनी दीक्षेचा प्रस्ताव मांडला आणि गुरुदक्षिणा सुद्धा मागितली हा सर्व आपल्या नियमांविरुद्ध घडलेला प्रकार आहे यावर ब्राह्मण म्हणाले नियमांचं उल्लंघन झालं या विषयावर चर्चा करण्याची ही वेळ नाही आता तुम्ही किंवा तुमचे जावई अप्पळ राज शर्मा दीक्षा घेऊन दक्षिणा देणार आहात किंवा नाही यावर बापला चारलो म्हणाले सामूहिक स्थैर्यासाठी दीक्षा घ्यायचा आमचा विचार आहे वैयक्तिक क्षेमस्थैर्य यासाठी नाही आम्ही दीक्षा घेत नाही त्यामुळे दक्षिणा देणार नाही ब्राह्मण लोकांना ज्ञान दीक्षा घ्यायची ते स्वच्छेने घेऊ शकतात ब्राह्मण परिषद ही सामूहिक समस्य समस्या असते सामूहिक प्रयोजन असलेल्या विषयावर परिषद विचार विनिमय करते व्यक्तिगत दीक्षा किंवा व्यक्तिगत समस्या याबद्दल विचार विनिमय करत नाहीत श्रेष्ठनिदर्शिव वर्मा यांनी दीक्षा घेण्यास नकार दिला ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्यांना दीक्षा देणे किंवा न देणे हे त्यांच्या इच्छेवर सोडले होते श्रीपाद प्रभूंकडून दत्त दीक्षा श्रीपाद प्रभूंवर श्रद्धा भक्ती असणाऱ्या लोकांमध्ये काही शेतीचा व्यवसाय करणारे होते यामध्ये प्रमुख असे व्यंकटप्पया श्रेष्ठी होते श्रीपाद व्यंकटप्पय यांच्या घरी गेल्याने म्हणाले दत्त दीक्षा मिळाली नाही म्हणून कोणी निराश होऊ नका मी दत्त दीक्षा देतो एवढंच नव्हे तर यथाशक्ती दक्षिणा सुद्धा मीच देईन मंडल म्हणजे चाळीस दिवस दीक्षेची गरज नाही एक रात्री दीक्षा घेतली तरी पुरे श्रीपाद प्रभू एक दिवस व्यंकटप्पाय यांच्या घरी वर्णाच्या लोकांना दीक्षा देत होते दीक्षा घेणाऱ्या साधकात काही ब्राह्मण थोडे क्षत्रिय आणि काही वैश्य होते श्रीपाद प्रभूंच दत्त स्वरूपात श्रीपाद प्रभू बहुरूपी असून दत्त स्वरूपात प्रकट होण्याचा तो श्री दत्त गुरुवार होता दीक्षा दिलेल्या सर्व भक्तांना त्यांनी मंगलमय आशीर्वाद दिले सर्व भक्तांनी मोठ्या श्रद्धा भावाने श्री दत्त प्रभूंचं भजन अर्चन केलं यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या पुढील कार्यक्रमाबद्दल विस्तृत माहिती आपल्या भक्तगणांना सांगितली श्री दत्त प्रभूंचं स्मरण करता क्षणीस ते भक्ताना दर्शन देतात श्री दत्त प्रभूंचं स्मरण करता क्षणी करतात असं त्यांनी भक्तांना सांगितलं त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी मी नरसिंह वर्माच्या घरी गेलो तिथे श्रीपादांचं मंगल स्नान चालू होत स्नानानंतर नरसिंह वर्माने श्रीपादांना खाण्यासाठी अनेक फळं आणून दिली परंतु त्यांनी केवळ एकच केळी घेतली ते सुद्धा वर्माच्या घरी असलेल्या गोमातेच दिली त्यानंतर ते व्यंकटप्पाय या श्रेष्ठींच्या घरी आले तिथे सुद्धा त्यांना मंगल स्नान घालण्यात आलं तिथे श्रीपादांनी लोणी दूध ताक आणि साईचा स्वीकार केला तिथे ते म्हणाले माझे भक्त मला बोलवत आहेत पीठिकापुरम सोडून जाण्याची वेळ आता आली वेळप्पा यांच्या घरून निघून ते आपले आजोबा बापनाचारुच्या घरी आले तिथं सुद्धा त्यांनी मंगल स्नान केलं श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष दत्त स्वरूप आहेत त्यांनी आपल्या भक्तांची दुःख पीडा अडचणी दूर करण्यासाठी अवतार धारण केला आहे त्यांनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा असं स्पष्टपणे उच्चारण केलं होतं आपल्या दिव्य जनता उद्धारासाठी निश्चित केलेल्या कार्यक्रमाची माहिती श्रीपाद आपल्या भक्तांना सांगितले यानंतर ते स्वगृही आले श्रीपाद प्रभूंचा परम सोडून जाण्याचा मनोदय त्यांच्या आई वडिलांना कळला होता त्यांनी श्रीपादांना समजावून सांगण्याचा पुष्कळ प्रयत्न केला परंतु श्रीपाद प्रभू आपल्या निर्णयावर अटळ होते यानंतर विवाह त्या श्रीपाद प्रभूंच्या माता पित्यांनी त्यांच्या विवाहाविषयी बोलण्यास प्रारंभ केला त्यावेळी श्रीपाद म्हणाले मी आतापर्यंत अनेक वेळा श्रेष्ठी आजोबांना अजुबाना, अजुबाना, अनघा लक्ष्मी समवेत दर्शन दिलं आहे त्या दिव्य दंपतींनी श्रेष्ठी आजोबांच्या अमराईत विहार केलेला सर्वांनी पाहिला आहे हे पहा माझे अनघा लक्ष्मी समवेत दिव्य मंगलमय स्वरूप असं म्हणून श्रीपादांनी त्या दिव्य स्वरूपाच्या दर्शनाचा लाभ माता पित्यांना घडवून आणला ते मंगलमय स्वरूप पाहून माता पिता अगदी भारावून गेले त्याच्या मुखातून शब्दच निघेल श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले मी अवधूत स्वरूपात आलो असताना सांगितलं होतं की माझा विवाह प्रस्ताव मांडताच मी घर सोडून निघून जाईल एवढं बोलल्यानंतर श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या दोन मोठ्या भावाला स्पर्श केला आणि आपल्या अमृतमय दृष्टीनं त्यांच्याकडे पाहिलं तत्काळ अंध असलेल्या बंधूस दृष्टी प्राप्त झाली आणि पायानं अधू असलेला बंधू अव्यंग होऊन चांगला चालू लागला त्या दिव्य स्पर्शानं त्या दोघा बंधूंना ज्ञान प्राप्ती सुद्धा होऊन ते ज्ञान तेजानं तळपू लागले हे दृश्य पाहून श्रीपादांच्या माता आश्चर्ययुक्त आनंदाचा धक्का बसून त्यांच्या मुखातून आजी राजमांबा आजोबा आचार्यलू तसंच व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि त्यांची धर्मपत्नी व्यंकट मांबा, धर्म मांबा नरसिंह वर्मा आणि त्यांची धर्मपत्नी अम्मा जम्मा आले श्रीपाद प्रभू सर्वांबरोबर आनंदात थट्टामस्तरी करत बोलत होते सुमती महाराणी तेव्हा म्हणाल्या बाळा तू सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून जाईन असं म्हणाला तू अजून घरची दूध बाकी। दूध बाकी। दूध बाकी पूर्ण केली नाहीस यावर श्रीपाद म्हणाले आई तू म्हणतेस बरोबर आहे या तीन वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही मी जरी विसरलो तर तू आठवण करून दे त्यांच्याकडून योग्य ती सेवा करून घेऊन मी त्यांना वर प्रदान करेन तुझ्या माहेरच्या कोणत्याही एका घरी मी जेवणासाठी येत जाईन परंतु दक्षिणा मात्र स्वीकारणार नाही तुझ्या माहेरची माणसं माझ्याशी वाचले पूर्ण भावानं वागतात आणि मला जावई असं संबोधतात मी हा मानवी संबंध स्वीकारून त्यांच्या बरोबर शोभेल असं प्रवर्तन करी एवढं बोलून श्रीपाद प्रभू आपल्या पित्याकडे वळले आणि त्यांना उद्देशून म्हणाले त्यात आपल्या दंडिकोट वंशात अनेक वर्षांपासून वेद परंपरा चालू आहे आता माझे दोन्ही ज्येष्ठ बंधू वेदशास्त्र संपन्न होऊन मोठे पंडित झाले आहेत ते आपली वेद परंपरा चालवतील दंडिकोट वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही श्रीपाद प्रभू काही क्षण डोळे मिटून बसले आणि नंतर म्हणाले आपले श्रीधर शर्मा पुढील एका जन्मी समर्थ रामदास या नावानं एक महापुरुष होऊन महाराष्ट्र देशात जन्मास येतील नरसिंह वर्मा छत्रपती शिवाजी या नावानं जन्म घेऊन महाराष्ट्रात राज्य स्थापित करून श्री समर्थ रामदासांचं शिष्यत्व पत्करतील याप्रमाणे आपले पूर्व संबंध बंधुरूपात स्पष्टपणे कायम राहतील समर्थ रामदास स्वामींच्या नंतर श्रीधर शर्मा शिवग्राम अर्थात शेगाव क्षेत्रात गजानन नावाचा महायोगी होईल त्याच्यामुळे शिवग्राम क्षेत्र महिमा अपरंपार वाढेल राज शर्मा श्रीधर नावाने जन्म घेऊन महायोगी होतील श्रीधरांची शिव परंपरा असलेल्या या पिठिकापुरातील माझ्या अंगणात महासंस्थान निर्माण होणार आहे व्यंकटप्प या श्रेष्ठींबरोबर असलेले आपले रणानबंध स्थिर स्वरूपाचे होतील एवढेच नव्हे तर त्यानंतर येतील येथे पारायण होईल असं बोलून श्रीपाद प्रभू थांबले त्यांना वेदांचं पठण अत्यंत प्रिय होत कित्येक वेळा श्रीपाद प्रभू वेदांचं पठण चाललेलं पाहून अंतर्लीन होत त्यावेळी वेद पठण करणारे विप्रगण अत्यंत श्रद्धा भावानं श्रींच्या दिव्य मुखाकडे एक टक पाहत वेद पठण चालू ठेवत श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती लोकनिंदा परिहारार्थ